हा होय. रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय मथुरा वृंदावनला. तर ही पाठीमागं माझी बघताय तुम्ही ती ट्रेन, ती गोवा एक्सप्रेस आहे. तर आत्ता आम्ही पुण्यामध्ये, पुण्यामधून थेट पहिलं मथुरा वृंदावनला जायचं होतं, पण मित्र बोलला की आपण पहिलं दिल्लीला जाऊ, लाल किल्ला पाहू आणि मग मथुरा वृंदावनला येऊ. तर आजची जर्नी आपली पुणे टू दिल्ली असणार आहे, ट्रेन जर्नी. तर माझ्यासोबत आहे हा माझा मित्र स्वप्नील जाधव. तर चला तर मग ट्रेन जर्नी आपली सुरू करूयात. ट्रेनमध्ये आल्यानंतर गडद अंधार आणि दाराढोर लोक झोपलेली आहेत. मस्त निवांतमध्ये पाठाची निवांत झोप घेतात. बघा, मस्त लाईटी बंद करून निवांत झोपल्यात. तर पहाटेची साडेचारची ट्रेन आहे. साडेचार वाज साडेचार वाजताची ट्रेन होती आमची. तर ती ट्रेन आली तर आता पावणे पाचला आणि आम्ही भर पावसात, एवढा पाऊस चालू होता आज की भरपूर पाऊस होता आणि भर एवढ्या पावसात आम्ही इथं चार वाजता येऊन पाऊण तास उभं राहिलो होतो, म्हणजे थांबलो होतो. तर आत्ता फायनली ट्रेन आली आणि ट्रेनमध्ये बसलोय. तर आत्ता आम्ही आलो एक मध्य प्रदेशमध्ये खंडवा जंक्शनला. तर काय झालं होतं, आतमध्ये ट्रेनमध्ये बसल्यानंतर आम्ही रात्रीचं भरपूर जागलो होतो, त्याच्यामुळं आतमध्ये गेल्या गेल्या डायरेक्ट झोपलो आणि आत्ता एक तासापूर्वी उठलो, फ्रेश झालो आणि मग आता इथं आल्यानंतर उतरलो. तर मला वाटलं फक्त आपल्या महाराष्ट्रात आणि पुण्यातच पावसाने हजेरी लावलेली आहे, पण इथं भरपूर प्रमाणात पाऊस पडतो. इथं पण दहा तास तर असे गेलेतच, आता रा उरलेत फक्त चौदा पंधरा तास, म्हणजे ते पण आता झोपून नाही घालवायचे. आता जरा इकडे तिकडे ट्रेनमध्ये फिरतो आणि ट्रेनची जर्नी दाखवतो तुम्हाला.
तर हा आपला डब्बा आहे स्लीपर कोच आणि ही माझी जागा आहे, हे माझं सीट आणि या ठिकाणी आपला स्वप्नील. तर अशा प्रकारे आमची जर्नी चालू आहे आणि ही पण महाराष्ट्रातीलच लोक आहे.
मेरे भाई लोग खाना खाएंगे बड़े बड़े भाई लोग, ऐसे मोहताज लाचार मजबूर के लिए रुपया दो रुपया मदद नहीं मेरे भाई लोग, आप लोगों की सहारे से चलते मेरे भाई लोग।
तर हे ट्रेनचं किचन इथं. स्लीपर डब्यामधून आम्ही एसीच्या डब्याकडे चाललेलो आहे आणि आत्ता इथं जेवढा आवाज येतोय त्याच्यापेक्षा लय कमी आवाज एसीच्या डब्यात येतो. म्हणजे एकदम राजस्थानमधून हिमालयात गेल्यासारखा फील येतो. त्याला दाखवतो तुम्हाला. एसीचा डबा तुम्ही बघू शकता, लोक अंगावरती रग घेऊन झोपलेले आहेत, जबरदस्त. आणि तिकडं आम्ही गरमीने उकडून गेलेलो आहे, एवढ्या पावसात पण तिकडं घाम येतोय. <laughs> आणि इथं लोक मस्त चादर अंगावरती ओढून झोपलेले आहेत. एवढी शांतता की अजिबात कसलाच आवाज नाही. आणि ते तर इथं एसीच्या डब्यात अजिबात आवाज नाही, काय नाही, ट्रेनचा पण आवाज नाही येत. नाहीतर तिकडं स्लीपरच्या डब्यात नुसता खडबड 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 आवाजाने फार जाम होते. तर आता परत आपण आपल्या जागेवरती आलोय आणि मगाशी मी कसं म्हणलं होतं स्लीपरच्या डब्यात कसा आवाज येतोय, तर हा असा आवाज येतोय. म्हणजे इथं बोललेलं पण लवकर त्याच्यात कॅमेरामध्ये कैद नाही व्हायचं. ट्रेननी प्रवास करायचा म्हणजे इच्छा तर लय असती की ए सीच्या डब्याने प्रवास करावा, पण कसं असतं बजेट कमी असतं. जिथं ए सीचं तिकीट, जिथं स्लीपरचं तिकीट जाऊन येऊन असतं त्याच्यापेक्षा जास्त तिकीट ए सीच्या डब्याला असतंय. तुमचं जर बजेट जास्त असेल तर तुम्ही ए सीच्या डब्याने प्रवास करा. ते काय स्लीपरच्या डब्यात नुसतं खडबड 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 खडबड. तर आता आपण स्वप्नीलला विचारू एकंदरीत हा प्रवास कसा वाटतोय तुला? तर स्वप्नील, कसं वाटतंय तुला हा ट्रेनचा एकंदरीत हा प्रवास?
खरं तर हा प्रवास आहे, या ट्रेनचा प्रवास एवढ्या लांब कधी प्रवास केला नव्हता, पहिल्यांदाच एवढा लांब प्रवास आलोय. खरं तर या डबड्या डब्यामध्ये खबड खडबडलेच वाजतंय. <laughs> तर मजा पण तशी भारी आहे त्या. ए सीमध्ये गेलं तर एकदम थंडवा आहे. इथं कसला थंडवा आहे, फॅन बघा जोरात आलाय समजा, नुसतं खडबड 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 आहे. पण बरं आहे, भारी वाटते, भारी वाटते.
तर असा एक्सपिरियन्स दुसरीकडे कुठे येणार नाही. तुम्हाला ट्रेनमध्येच यावं लागेल आणि ते पण स्लीपरच्या डब्यामध्ये. तर स्वप्नीलने इथं आपल्याला भरपूर खायला आणलेलं आहे. बोरबन बिस्किट उपवासाचं आहे, त्याला शनिवारी उपवास असतो, तर ते शनिवार बिस्किट पुडं पण भरपूर आणलेलं आहे.
बिस्किट आहे, पन्नास फक्त नाही.
इकडं फरसाण आहे, तर मी पण आणलेलं आहे. तर पहिलं एका एकाचं संपून घेतो, मग बाकीचं सगळं नंतर खातो. आत्ता इटारसी या स्टेशनवरती आहे तर मध्य प्रदेशमध्ये, आणि लोक काय काय घ्यायला थांबलेली आहेत, खायला घे घेतात. आणि मी काय करतोय तर बघा, लो लोक खायला घ्यायला उतरतात, तर मी कायला उतरतोय तर सरकारी पाणी येत आहे, पाणी भरून घ्यायला उतरतोय. कारण का बिसलरीचा बी खर्च नाही व्हायला पाहिजे. वीस रुपयाला बिसलरी, पण इथं सरकारी पाणी दिलेलं आहे. सरकारी पाणी प्यायचं ते एक नंबर पाणी असते, खर्च नाही करायचा व्हायचा. अशा प्रकारे आपण फायनली दिल्ली रेल्वे स्टेशनला पोचलेलो आहे. तर आजचा हा व्हिडिओ इथं संपवतो. पुढच्या भागात आपण दिल्ली काय काय फिरलो ते तुम्हाला सर्व दाखवणार आहे. त्यासाठी पुढचा भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.